नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण हुलग्यांपासून मस्त असा अगदी पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. काही ठिकाणी याच हुलग्यांना कुळीथही म्हटलं जातं. कुळीथ हे फायबर आणि प्रथिनांनी समृद्ध आहे, जे वजन कमी करण्यास मदत करते. त्यात असे काही नैसर्गिक गुणधर्म आहेत की जे चरबी बर्नर म्हणून कार्य करतात. याच्या सेवनाने भूक नियंत्रित राहते आणि त्याचमुळे वजन कमी होण्यास मदत होते. चला तर मग ह्या मस्त अशा बहुगुणी हुलग्याच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये याला हुलग्याचं माडगं म्हटलं जातं आणि आता जर म्हणायचं असेल तर आपण याला कुळिथाचं सूप म्हणू शकतो. चला तर मग ह्या सूपच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं स्वच्छ निवडलेले छान असे हुलगे म्हणजे कुळीथ घेतलेले आहेत. हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी कोरडेच भाजायचे आहेत, मात्र अगदी मंद आचेवरती अगदी तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला खमंग असे हे कुळीथ भाजून घ्यायचे आहेत. कुळिथाचा रंगही बदललेला आहे आणि वासही अगदी खमंग सुटलेला आहे. आता भाजलेले कुळीथ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णतः आपल्याला हे कुळीथ थंड करून घ्यायचे आहे. थंड झालेले कुळीथ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि जितकं शक्य आहे तितकं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी याचं छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला जितकं सूप बनवायचं आहे तेवढे चमचे आपण एका बाउलमध्ये हे पीठ काढून घ्यायचं. आता इथं मी 3 चमचे पीठ एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये साधं नॉर्मल पाणी टाकायचं आणि हे पीठ आपल्याला ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुन्हा आपण हे मिश्रण टाकताना याच्या गुटळ्या होणार नाहीत. आता एका पातेल्यामध्ये आपण थोडंसं अगदी किंचितसं तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडाही किसलेला आहे आणि हे आलं आणि लसूण आपल्याला ह्या तुपावरती छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण परतण्यासाठीच आपण अगदी किंचितसं यामध्ये तूप टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण तुम्ही पुन्हा कमी जास्त करू शकता, म्हणजे एखाद्या वेळेस जर घट्टसर मिश्रण झालं तर पुन्हा आपण पाण्याचं प्रमाण वाढवू शकतो. चवीनुसार यामध्ये मीठ टाकली आणि भाजलेल्या जिऱ्याची थोडीशी पावडरही टाकलेली आहे. व्यवस्थित हे मिक्स करून झालं की चवीनुसार यामध्ये अगदी थोडासा मी गूळ टाकणार आहे. मला हे जे माडगं आहे ते थोडंसं गोडसर आवडतं, त्यामुळे यामध्ये मी थोडासा गूळ टाकलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही गूळ स्किप करू शकता. त्यानंतर यामध्ये मिरपूड टाकलेले आहे. तिखटपणासाठी मिरपूड टाकलेले आहे. याऐवजी तुम्ही थोडंसं तांबडं तिखटाची पूडही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर ना पाण्याला उकळी आली की आपण जे पिठाचं मिश्रण तयार केलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, अगदी छान हे एकजीव करून घ्यायचं आणि आता याची टेस्ट करून बघायची. अगदी थोडंसं चाखून बघायचं, मिठाचं तिखटाचं प्रमाण कमी जास्त वाटत असेल तर पुन्हा यामध्ये वाढवायचं. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळसर हवं आहे त्यानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही पुन्हा वाढवू शकता. आता व्यवस्थित हे मिक्स झालं की यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 2 मिनटं मंद आचेवरती ह्या सूपला छान असं शिजत ठेवायचं.
अगदी खळखळ्याला उकळी आलेले आहे. मस्त आपलं हुलग्याचं म्हणजे कुळिथाचं माडगं तयार झालेलं आहे. अगदी छान लागतं आणि हे नक्की करून प्या, अगदी मस्त लागतं. रेसिपी आवडली तर नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.